नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण आलेलो आहोत टिपटॉप प्लाझा या ठिकाणी. या ठिकाणी बघू शकता प्रचंड गर्दी तुम्हाला पाहायला मिळते, कारण या ठिकाणी लाईफस्टाईल exhibition सुरू आहे टिपटॉप प्लाझाला. वेळ सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत तुमच्यासाठी हे ओपन असणार आहे फॅशन आणि लाईफस्टाईल exhibition. तर आणि हे दोन तीन दिवस या ठिकाणी exhibition सुरू आहे. या ठिकाणी बघू शकता प्रचंड गर्दी तुम्हाला पाहायला मिळेल. फर्स्ट फ्लोअरलाच हे exhibition सुरू आहे. या ठिकाणी एटी पर्सेंट ऑफ म्हणजे फुटवेअर असतील, होम डेकोर असेल आणि अजून बऱ्याच गोष्टी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील, ज्याच्यावरती एटी पर्सेंट ऑफ तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी लेडीजचे सँडल्स आहेत, त्याचबरोबर हे मॅट्स बघू शकता, अतिशय छान छान आहेत. कलर वगैरे खूप सारे त्याच्यामध्ये मिळते, डिझाईन्स पण मिळतील तुम्हाला. आणि सेल, सेल जो आहे तो शंभर रुपयापासून या ठिकाणी सुरू आहे ते अगदी बाराशे पर्यंत. या ठिकाणी बरेच जण खूप सारे या ठिकाणी खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. जसं की या ठिकाणी बघू शकता अडीचशे रुपये पासून या ठिकाणी बघा थ्री हंड्रेड, अडीचशे रुपये असा एक सेल चालू आहे. याच्यामध्ये तुम्हाला बेडशीट्स वगैरे पण मिळतील चांगले ब्रँडेड कंपनीचे, डबल, अं, डबलचे, सिंगलचे असे बेडशीट तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. dresses पहा लेडीजचे, अगदी सिंपल पासून ते अगदी फॅन्सी पर्यंत या ठिकाणी dresses मुलींसाठी मिळून जातील. अशा प्रकारचे स्कर्ट्स वगैरे, शॉर्ट्स वगैरे जे आहेत ते तुम्हाला तिथे मिळून जातील. भरपूर ऑप्शन आहे, तुम्हाला स्वतः या ठिकाणी यायचे आणि तुम्हाला तुमच्या साईजनुसार, तुमच्या आवडीनुसार कलर वगैरे त्या ठिकाणी चूज करायचे. या ठिकाणी आपण डीमार्टला गेल्यावरती आपण कसे कपडे वगैरे त्या ठिकाणी चूज वगैरे करून घेतो, त्याचप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी देखील, अ, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कलर्स वगैरे, साईज वगैरे या ठिकाणी चूज करायचे. त्यातून शोधून तुम्हाला ऍक्च्युली घ्यायचं आहे. आणि क्वालिटी वगैरे बघाल तर खूप छान आहे, तुम्ही स्वतः ज्या तिथे जाल त्या तुम्हाला समजेलच. या ठिकाणी बघू शकता या मॅट्स वगैरे जे आहे त्याच्यामध्ये कलर्स भरपूर आहेत, ऑप्शन आहेत तुमच्यासाठी, कलर्स वगैरे तुम्हाला तिथे मिळून जातील. ते लेडीजच्या शूज बरोबरच तुम्हाला जेंट्ससाठी देखील शूज मिळणार आहेत. आणि जेंट्सचे जे शूज आहेत ते मी म्हणते लेडीजच्या शूजपेक्षा पण खूप छान छान आहेत, या ठिकाणी बघू शकता. आणि खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. कलर्स बघा, अगदी ऑफिस वेअरसाठी किंवा म्हणजे तुम्हाला, अ, हवे असे शूज त्या ठिकाणी तुम्हाला मिळतील ब्रँडेड कंपनीचे. त्याचप्रमाणे या ठिकाणी ना लहान बाळांसाठी आता पाऊस वगैरे सुरू आहे त्यामुळे थंडी वगैरे लागते, तर त्यासाठी तुम्हाला, अ, लहान बाळासाठी असे झोपण्यासाठी वगैरे हे असे छान छान असे कवर्स मग त्या ठिकाणी मिळून जातील. अतिशय छान आहेत, हेवी वगैरे आहेत. आणि लहान मुलींसाठी त्या ठिकाणी अगदी सिंपल पासून तुम्हाला तिथे फ्रॉक्स वगैरे मिळतील हंड्रेड रुपयापासून. हे अडीचशे रुपयाला आहेत, अ, जे डिझायनर वगैरे थोडेफार आहेत.
या ठिकाणी गर्दी बघा, अतिशय गर्दी, म्हणजे आतमध्ये पण एक हॉल आहे, तिथे पण खूप गर्दी आहे. बेडशीट वगैरे पण तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. बेल्ट आहेत जे पाचशे रुपयाला त्या ठिकाणी तुम्हाला बेल्ट या ठिकाणी मिळून जातील. बेल्ट देखील ब्रँडेड कंपनीचेच त्या ठिकाणी आहेत. आता हा आहे आतला हॉल, ज्यामध्ये तुम्हाला गर्दी पाहायला मिळेल. या ठिकाणी tshirt, shirts अशा अनेक व्हरायटीज तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यातल्या काही डिझाईन दाखवणार मी तुम्हाला, काही फॅब्रिकचा कपडा वगैरे तुम्हाला व्यवस्थित त्या ठिकाणी दाखवणार आहे, क्वालिटी वगैरे. त्या ठिकाणी बघा, हा ड्रेस तुम्हाला बाराशे रुपये या ठिकाणी मिळून जाईल. सातशे पन्नास रुपये, सहाशे पन्नास रुपये असे वेगवेगळ्या किमती त्या ठिकाणी आहेत. ड्रेस बघू शकता, अतिशय छान छान आहेत त्या ठिकाणी. त्यामुळे नक्की व्हिजिट करा या exhibition ला. कलर्स पण बघा अतिशय छान आहेत. आपल्या चॅनल जर का तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून लाईक वगैरे करा व्हिडिओला. आणि हो, तुम्हाला अजून व्हिडिओच्या शेवटी बऱ्याच गोष्टी बघायच्या आहेत. तर या ठिकाणी बघा, हे tshirt वगैरे आहेत, ब्रँडेड आहेत, अतिशय छान आहेत. कलर्समध्ये तुम्हाला भरपूर ऑप्शन मिळणार आहेत. सायझेस म्हणा तर सायझेस त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत, तुम्हाला फक्त शोधून वगैरे त्या ठिकाणी घ्यायचं आहे. या ठिकाणी किंमत बघायला गेलं तर बाराशे नव्याण्णव वगैरे अशा आहेत, दोन हजार नऊशे नव्याण्णव. पण सध्या सेल चालू आहे, एटी पर्सेंट ऑफ आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला tshirt मध्ये देखील सूट मिळणार आहे. ब्रँडेड कंपनीचे tshirt आहेत, लाइनिंगचे वगैरे, चेक्सचे, आणि कलर्समध्ये भरपूर ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. पॉकेट वगैरे असणारे tshirt तुम्हाला मिळतील. कलर्स बघा खूप छान छान या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी ना तुम्हाला jeans मध्ये देखील व्हरायटीज पाहायला मिळतील. jeans मध्ये मध्ये देखील तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स आहेत. अगदी लेडीजचे पण jeans तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील आणि जेंट्सचे देखील या ठिकाणी jeans तुम्हाला मिळून जातील. या ठिकाणी क्वालिटी बघायला गेली तर क्वालिटी अतिशय छान आहे. या ठिकाणी याची प्राइस बघा तुम्ही, नऊ हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण ती तुम्हाला फक्त या ठिकाणी पंधराशे रुपयाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही म्हणते व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला समजेल की या exhibition ला तुम्हाला कोणती वस्तू त्या ठिकाणी किती रुपयाला मिळणार आहे तुम्हाला इथे घर बसल्या समजणार आहे, जेणेकरून तुम्हाला shopping करायला अजूनच सोपं जाणार आहे. हे जे tshirt वगैरे मी तुम्हाला दाखवते ते सहाशे पन्नास रुपयाला ठिकाणी मिळून जाणार आहे. तर प्रक-, म्हणजे असे लोड वगैरे जर का तुम्हाला हवे असते, बरेच जण गाडीमध्ये वगैरे अशा प्रकारचे ट्रॅव्हलिंगच्या वेळेस वापरतात. असे वेगवेगळे बघा डिझाईन्स आहेत कुशनमध्ये पण, तर ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. अतिशय छान छान आहेत, अगदी सिंपल आहेत. हे अशा प्रकारचे बघा कपडा वगैरे पण खूप छान आहे. अतिशय छान छान डिझाईन्स तुम्हाला कुशनमध्ये पण बघायला भेटतील.
कलर्स पण आहेत वेगवेगळे या ठिकाणी आणि ते फक्त आणि फक्त तुम्हाला या ठिकाणी दीडशे रुपयाला मिळून जाणार आहे. हे जे समोरचे पायपुसणे वगैरे दिसते, आपण जास्तीत जास्त कोण अशा प्रकारच्या पायपुसणे वापरतो कारण त्या टिकायला पण छान असतात. तर या तुम्हाला या ठिकाणी दीडशे रुपयाला मिळून जाणार आहे. ते कुशन वगैरे जे आहे समोर तर ते तुम्हाला या ठिकाणी तीनशे रुपयाला, दीडशे रुपयाला अशी त्या ठिकाणी किमती त्या ठिकाणी चालू आहेत. या ठिकाणी बघा उशांचे म्हणजे कुशनचे या ठिकाणी कवर पाहायला मिळतील तुम्हाला. अगदी छोटी साईज ते अगदी म्हणजे असं मोठी साईज तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. कलर्स बघा, डिझाईन बघा या ठिकाणी खूप छान छान डिझाईन्स आहेत या ठिकाणी. याच्यामध्ये बघा formalshirt पण तुम्हाला मिळून जाते ऑफिस वेअरसाठी. बरेच जण formalshirt वगैरे यूज करतात. त्या ठिकाणी बघा पॅकिंग आहे या ठिकाणी शर्ट्सची. तर हे देखील तुम्हाला या ठिकाणी याच्यामध्ये देखील कलर आणि साईज दोन्ही मिळून जाते. चेक्स मध्ये देखील आहेत आणि याच्यामध्ये जे फॅब्रिक आहे ते वेगवेगळं आहे. बटन्स वगैरे बघा व्यवस्थित आहे. याची पण प्राइस तुम्ही बघू शकता आणि ते फक्त तुम्हाला किती मिळणार, बाराशे पन्नास रुपयाला. म्हणजे ब्रँडेड कंपनीचे ड्रेस तुम्हाला सेलमध्ये अतिशय कमी किमतीमध्ये ते या ठिकाणी मिळून जात आहेत. प्रिंटेड शर्ट्स बऱ्याच जणांना आवडतात, fancy shorts, तर ते देखील तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. अशा प्रकारचे प्रिंटेड शर्ट्स तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. कलर्स ऑप्शन आहे तुमच्याकडे. या ठिकाणी तुम्हाला यायचे, शोधायचे तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी शर्ट्स वगैरे जे काही तुम्हाला घ्यायचं आहे त्या ठिकाणी खरेदी करून घेऊ शकता. बिलिंग काउंटर देखील बाहेरच आहे, बाहेरच्या हॉलमध्ये दोन हॉल आहेत या ठिकाणी फर्स्ट फ्लोअरला. तर त्या ठिकाणी बाहेरच्याच हॉलमध्ये या ठिकाणी बिलिंगचं काउंटर तुम्हाला पाहायला मिळेल. टी शर्ट मध्ये पण भरपूर व्हरायटीज आहेत या ठिकाणी. लाइनिंग मध्ये आहेत, एकदम प्लेन मध्ये पण आहेत. या ठिकाणी बघा अशा फॉर्मल पॅन्ट्स तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. खिसे पॉकेट वगैरे आहे त्याला. भरपूर गर्दी आहे या ठिकाणी, त्यामुळे पटकन तुम्ही पण या ठिकाणी जा exhibition ला आणि खूप छान छान अशी खरेदी वगैरे करा. हे बघा नाईट सूट पण तुम्हाला या ठिकाणी मिळा-, मिळून जातील. म्हणजे लेडीज मध्ये पण आहेत आणि जेंट्स मध्ये पण तुम्हाला या ठिकाणी नाईट, नाईट सूट वगैरे मिळून जाते. त्याची पण क्वालिटी छानच आहे. या ठिकाणी शॉर्ट्स टॉप देखील, अं, म्हणजे लेडीज साठी वगैरे मिळून जाते. शॉर्ट्स मध्ये पण कुर्ती वगैरे पण मिळतील आणि शॉर्ट्स पण तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील.
अगदी ऑल जेंट्स लेडीजचे undergarments तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील ब्रँडेड कंपनीचे. बघा, या ठिकाणी अशा प्रकारचे जॅकेट्स वगैरे पण तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल, जे बऱ्याच आता आपल्याला वापरताना दिसतात लेडीज वगैरे, तर ते देखील तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. शिवलेस ड्रेस पण त्या ठिकाणी आहेत आणि फुल हँडमध्ये देखील त्या ठिकाणी ड्रेस तुम्हाला पाहायला मिळतील. नेक वगैरे पण खूप छान छान दिसतात बघा या ड्रेसचे. तर हे exhibition दोन तीन दिवस सुरू आहे, तर नक्कीच त्याचा लाभ घ्या. तोपर्यंत धन्यवाद.